त्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांना टीका केलेली आहे, विशेष करून छगन भुजबळांवर, आणि आता त्यांच्या टीकेचं स्तर खालावतं असं वाटतं.
भाषेचा स्तर.
आता या महाराष्ट्रातील सर्व जनतेला आणि सामान्य माणसाला सुद्धा या दोघांच्या एकमेकांवरच्या टीका ऐकण्याची सवय झालेली आहे. काय की ते एक जण बोलले की दुसरे टीका करतात, दुसरे बोलले की पुन्हा पहिले टीका करतात आणि त्याच्यामुळे आता या लोकांच्या अशा प्रकारचे असले की दोघंही एकमेकावरती टीका करणार हे सर्व सर्वसामान्य माणसाला अपेक्षित झालेलं आहे. आणि म्हणून त्यांनी एखाद्या दिवशी टीका केली नाही तर त्या दिवशी आपल्याला आश्चर्य वाटेल. आज टीका केली तर काही आश्चर्य आपल्याला वाटत नाही. स्तर काय आहे काय नाही ते आता सामान्य जनताच ठरवून राहिलेली आहे, आपल्याला त्याच्याविषयी बोलायचं काही कारण नाही.
बरं, जरांगे पाटलांनी ही पण मागणी केलेली की जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत निवडणुकाच घेऊ नका.
ही मागणी तर हास्यास्पद आहे. ही लोकसभेची निवडणूक सं <coughs> संपूर्ण भा भारतामध्ये होणार आहे आणि एखाद्या राज्यातल्या एखाद्या समूहाने अशा प्रकारचं जर आवाहन केलं तर त्या केंद्र सरकार त्याचा काही विचार करत नाही आणि त्यामुळे निवडणुका काही कोणाच्या आव्हानावरून थांबू शकत नाही.
सर, ते गाड्या गावात आल्या इलेक्शनच्या दरम्यान तर त्या गाड्यांमधून उतरून टाका, अम, दारात येऊ देऊ नका नेत्यांना, निवडणुकीच्या काळात नेत्यांना अ, सहकार्य करू नका असा इशारा दिला.
जरांगे पाटलांनी स्थान.
आणि सर, म्हणजे वयोवृद्ध लोकांना जे मरणाच्या दारावर आहे त्यांना आंदोलन उपोषणामध्ये थांब बसवा आणि त्यांच्या मृत्यूसाठी मग सरकारला जबाबदार धरा, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आता त्याचं इव्हॅल्युएशन समाज करणार आहे की आज जे जे काही त्यांनी आवाहन केलं, परंतु आमदार खासदारांना आपल्या दारासमोरून जाऊ नका देऊ, गावामध्ये येऊ नका देऊ आणि निवडणुका जर लागल्या तर निवडणुकीदरम्यान प्रचाराकरता जर कोणी आलं तर त्यांच्या गाड्याचा ताबा घ्या, आपल्या गोठ्यामध्ये नेऊन ठेवा आणि निवडणुकीनंतर त्यांना परत करा, अशा प्रकारचं जे आव्हान आहे ते किती यशस्वी होईल याबद्दल मी स्वतः साशंक आहे. किती काय म्हटलं तर शेवटी लोकशाही पद्धतीने हा देश चालत असतो आणि लोकशाही पद्धतीने जेव्हा देश चालतो तेव्हा एखाद्या निवडणुकीच्या वेळेस यावेळेस गावबंदी करणं हे काही आपल्या संविधानाच्या कक्षेमध्ये बसत नाही आणि लोकंसुद्धा त्याचं किती पालन करतील याविषयीसुद्धा मी थोडा साशंक आहे. कारण आपण जेव्हा सामाजिक प्रश्न हा वेगळा असतो आणि राजकीय भूमिका ही वेगळी असते आणि आज तर अशी परिस्थिती झाली आहे की प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते आहे आणि म्हणून कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते आपलं ऐकतील कोणत्या पक्षाचे ऐकणार नाही याचासुद्धा विचार होईल. आणि ज्या दिवशी या दोन तीन चार पाच सहा राजकीय पक्ष आहेत, काही एकच राहिलेला नाही आहे आणि मग या राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये संघर्ष जर उभा राहिला तर त्या संघर्षाला कोण जबाबदार राहणार याचासुद्धा यापुढे आपल्याला विचार करावा लागणार.